हाय, हॅलो, नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर daily vlog सुरू करूया, म्हणजे मिनी vlog. तर नाश्त्याला गेले होते दडपे पोहे. क्लासमध्ये जाऊन असं जरा डिझाईन करायला शिकल्यानंतर बाजारात गेलो होतो, तिथे बांगड्या घेतल्या आणि वीराचं bornhan होतं तर त्याच्यासाठी अशी खरेदी करून आलो. आणि मग इथे अनु सगळं तयारी करत होती. छान असे दागिने ठेवून त्याचं शूट घेतलं. जरा जरासा प्रयत्न करते शूट घेण्यासाठी आणि बघूया जमतंय का. daily vlog करायचे म्हणते, खरं जमत नाही आहेत करायला, पण लवकरच मी इथे ते पोस्ट करण्याचा कंटिन्युअसली प्रयत्न करीन. तुम्ही मला सपोर्ट करत राहा. तर असं वीराला छान असं नंतर शेंडी विंडी घालून इथे बसवलं होतं, दागिने घातले होते, औक्षण केलं तिचं रीतीप्रमाणे. bornhan का करतात, कधी करतात ह्याच्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी नेक्स्ट वेळेला घेऊन येईनच. तोपर्यंत तुम्ही बाकीचे व्हिडिओ नक्कीच बघितले असतील. इथे प्रत्येक जणीने इथे औक्षण केलं होतं. छान अशी शेजारची मुलं वगैरे आली होती, दुर्वा, मनस्वी, त्याच्यानंतर देवकी वगैरे सगळी इथे आली होती. सगळ्यांना छान अप्रूप वाटत होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मावशी पण ऑफिसमधनं धावत पळत का असेना 5 मिनिटासाठी इथे येऊन गेली होती, त्यामुळे बरं वाटलं होतं. सगळ्यांनी औक्षण केल्यानंतर मग तिला असं छान असं bornhan घातलं इथे. तिला मजा वाटली. जेव्हा चुरमुरे तिच्या डोक्यावर पडले ना तेव्हा तिला इथे मजा वाटली. त्यामुळे आम्हाला पण ती मजा वाटत होती तिचं चाललंय ते बघून. सुरुवातीला ना वीरा पाटावर बसायला तयार नव्हती. तिला वाटलं की दुसरंच कुणाचं तरी आहे, कारण आम्ही एका बोरन्हाणाला आधी गेलो होतो तेव्हा तिथे मागं बसवलं होतं तिला, त्यामुळे तिला वाटलं की आज आपलं नाही, आपण मागे बसायचं. पण नंतर तिला समजावल्यानंतर ती इथे बसली पाटावर. आणि मग काय, हा साईराजा ना तो बोरन्हाणातली चॉकलेट गोळा करायला धावत होता. मजा येत होती त्याच्यामुळे. आणि बाकी सगळी छोटी छोटी मुलं काकाला ओरडत होती. हा वीराचा काका आहे तर त्याला ओरडत होती सगळी, कारण तो चॉकलेट इथे गोळा करत होता. सगळ्यांच्या डोक्यावर थोडं थोडे का असे ना इथे बोरन्हाणाचे चुरमुरे घातले आणि प्रत्येकीला इथे bornhan घातलं. आणि वीराने आमच्या चॉकलेटवर चुरमुऱ्यावर इथे हल्ला करायला सुरुवात केली होती. bornhan म्हटलं की आधी त्याची तयारी, चुरमुरे, बत्तासे, गोळ्या, चॉकलेट, गाजर, हरभरे असं सगळं जाऊन आणायचं. हळदी कुंकाचं वाण काय ठेवायचं हे डिसाईड करायचं, किती बायकांना बोलवायचं, केवढं करायचं haladi kunku, कारण हल्ली हळदी कुंकाची प्रमाणसुद्धा खूप मोठी झालेली आहेत. पण मी आपलं माझ्या परीने जमेल तसं छोटंसंच इथे केलं होतं. त्याच्यानंतर इथे प्रत्येकीला सवाष्णीला haladi kunku लावलं, वाण दिलं, तिळगुळ दिलं, अत्तर दिला आणि अशा पद्धतीनं त्या दिवशी हळदी कुंकाचा माझा जो काही प्रोग्रॅम होता, bornhan होतं, ते इथे पूर्ण झालं. आणि इथे वीरा बघा मला माझ्याबरोबर फोटो काढायला नाही म्हणत होती, तर तिला मी इथे मनवत होते. जरा भाव खात होती जरा जास्तच की तिला माझ्याबरोबर फोटोच काढायचा नव्हता. असं तुमच्या बाबतीत कधी झालंय का ते कमेंटमध्ये सांगा. माझ्याबरोबर काढायचा नव्हता पण तिच्या बाबांबरोबर मात्र तिला फोटो काढायचाच होता. त्यामुळे मला ना जरासं इन्सिक्युअर पण वाटलं आणि हसायला पण येत होतं. तर अशा पद्धतीने थोडे फोटो वगैरे काढले आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेतला इथे. आणि अशा पद्धतीनं बोरन्हाणाचा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न झाला. माझेसुद्धा फोटो काढले होते आणि माझी नणंद होती माझ्या मदतीला, त्यामुळे मला टेन्शन नव्हतं. तुम्हाला हा vlog आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा.